आज आदिशक्ती तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेचे पूजन करून प्रतिवर्षाप्रमाणे तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी सुलेरजवळगे येथील महाप्रसाद वाटप घोडके परिवार आणि सरवदे परिवार यांच्याकडून सुरू आहे. सौजन्य भरमनाथ घोडके व रेवणसिद्ध सरवदे, सहकार्य माळप्पा सरवदे, अंबादास घोडके, दादाराव पाटील, शिवानंद खुने, राजकुमार मिरगाळे, विठ्ठल सातपुते, व्यवस्थापक अंबादास घोडके, कुमार सरवदे, संतोष माशाळे, सुभाष देवकते, मेहबूब शेख, शिवशंकर घोडके, शरणप्पा हलकंबे, सुनील खुने, मयूर घोडके, बसवराज घोडके, केंचप्पा पुजारी, श्रीमंत पुजारी, रवी बगले, सिद्धू पुजारी, हणमंत घोडके, चंदू घोडके, दयानंद सरवदे, उमेश पुजारी, राजकुमार देवकते, भगवान अर्जुन, शिवानंद पुजारी, सर्जेराव खुने, आदम कोरबू आणि समस्त ग्रामस्थ.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.